मेष राशी. गंभीर समस्येचे निराकरण झाल्याने दिलासा मिळेल. नोकरीच्या चांगल्या संधी आणि ऑफर्स मिळतील. वरिष्ठांचे सहकार्य आणि कामात यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी उत्कृष्ट राहील. कुटुंबात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण राहील. वृषभ राशी. सकारात्मक विचार ठेवल्याने मनशांती मिळेल. गूढ विचारांच्या अभ्यासाकडे तुमचा कल वाढेल. काही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागेल. जुन्या आठवणींमुळे थोडी निराशा जाणवू शकते. वृद्ध सदस्यांच्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी काही सकारात्मक बदल घडतील. विनाकारण होणारे वाद किंवा संबंध टाळा. भावनेच्या भरात घेतलेले निर्णय नुकसान करतील. मुलांसोबतचे संबंध सुधारण्यावर अधिक भर द्या. चिडचिडेपणामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. कर्क राशी. मन अत्यंत समाधानी आणि शांत राहील. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात श्रद्धा वाढेल. वैवाहिक जीवनात सुसंवाद आणि सुख लाभेल. व्यवसायातील चढउतारांनंतरही चांगले निकाल मिळतील. बऱ्याच काळापासून रखडलेली कामे पूर्ण होतील. सिंह राशी. कामात पूर्ण समर्पण दिल्याने समाधान मिळेल. आर्थिक परिस्थितीमध्ये चांगली सुधारणा दिसून येईल. मित्रांच्या पाठिंब्यामुळे कठीण कामे सोपी होतील. कामात चूक किंवा व्यवसायात समस्या येऊ शकतात. धा धर्मादाय कामांवर खर्च करणे टाळा. कन्या राशी. नवीन नोकरी सुरू होण्याचे योग आहेत. आजचे काम उद्यावर ढकलणे टाळावे. कौटुंबिक समस्यांमुळे थोडी चिंता जाणवेल. मुलांच्या करिअरबाबत काळजी वाटू शकते. प्रिय व्यक्तीसोबत वाद होण्याची शक्यता आहे. तूळ राशी. कुटुंबात काही शुभ कार्य घडू शकतात. संपर्क वाढल्याने व्यवसायात मोठी ऑर्डर मिळेल. रिअल इस्टेटमधील गुंतवणूक आज फायदेशीर ठरेल. पोटदुखी आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो. हवामानातील बदलामुळे प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. वृश्चिक राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. विद्यार्थ्यांना अभ्यासात मोठे यश प्राप्त होईल. बेरोजगारांना नवीन नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. अनुभवी व्यक्तींच्या सहवासामुळे तुमची प्रगती होईल. लोक तुमच्या क्षमतेची प्रशंसा करतील. धनुराशी. कामातील अडथळे आज मानसिक त्रास देऊ शकतात. कुटुंबात गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. बोलताना अपशब्द वापरणे कटाक्षाने टाळावे. आळसामुळे महत्त्वाची कामे रखडू शकतात. नवीन मालमत्ता खरेदी करताना सावधगिरी बाळगा.
मकर राशी, काहीतरी नवीन शिकण्यासाठी दिवस उत्तम आहे. जोडीदाराच्या प्रकृतीची काळजी घ्या. तुमच्या सर्व भौतिक इच्छा सहज पूर्ण होतील. कुटुंबात सुख, समाधान व आनंदाचे वातावरण राहील. सरकारी प्रकल्पांच्या कामात मोठे यश प्राप्त होईल. कुंभ राशी, घरगुती समस्या बाहेरील व्यक्तींना सांगणे टाळा. प्रेम संबंधांमध्ये काही गोंधळ निर्माण होऊ शकतो. सम सन्मान राखण्यासाठी सावधगिरीने वागणे गरजेचे आहे. वेळ वाया घालवणे आज महागात पडू शकते. कामे वेळेवर पूर्ण न केल्यास अडचणी येतील. मीन राशी, नवीन सर्जनशील कल्पनांचा प्रभाव तुमच्यावर पडेल. स्वतःची प्रतिभा आणि क्षमता ओळखून प्रयत्न करा. घरातील सर्व समस्यांचे यशस्वी निराकरण होईल. धार्मिक स्थळाला भेट आणि कायदेशीर यश मिळेल. ऑनलाईन व्यवसायात उत्तम परिणाम प्राप्त हो.